अनेक वर्षाच्या लढ्यानंतर आरक्षण मिळाले. शिंदे शिवसेना, भाजप आणि अजित पवार गटांचं राष्ट्रवादी या महायुती सरकारनं आरक्षण मिळाल्याचा अध्यादेश लागू केलाय. सरकारी आणि निमसरकारी नोकऱ्यांमध्ये कमी प्रतिनिधित्व आणि सामाजिक मागासलेपण हे दोन मुद्दे आरक्षण मिळण्यासाठी महत्त्वाचे ठरले. पण आरक्षण मिळाल्यानंतर या आरक्षणाचे फायदे कोणकोणते आहेत, हे आरक्षण कसं वापरता येईल, कुठे कुठे लागू होणार आहेत, हे सर्व या व्हिडिओ मार्फत बघूयात. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi.
शिक्षणाबाबत ओबीसींच्या सवलती मराठा समाजाला तातडीनं लागू करण्याची कारवाई लगेच करणार असल्याचं सरकारनं सांगितलं आहे. 4772 मुलं EWS, ECBC, ESBC मधून शिल्लक राहिली होती, त्यांचाही समावेश करण्याचं पत्र त्यांना दिलं आहे. शिक्षणात मराठा समाजाला आरक्षणाचा मोठा फायदा होणार आहे. मराठा समाजामध्ये उच्च शिक्षितांचं प्रमाण हे कमी असल्याचं मागासवर्ग आयोगाने म्हटलं होतं. आरक्षण नसल्यामुळं मराठा समाजातील होतकरू विद्यार्थी मागे राहत होते. त्यांना आता शिक्षण संस्थांमध्ये राखीव जागा दिल्या जातील. मराठा समाजातील केवळ 4.30% उच्च शिक्षित, 35.31% प्राथमिक शिक्षण घेतलेले तर 13.42% लोक निरक्षर आहेत. पण आता मराठा विद्यार्थ्यांना हक्काच्या 16% जागा राखीव असतील. म्हणजेच अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेसह शासकीय, अनुदानित आणि विना अनुदानित शिक्षण संस्थांमध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी 16% जागा या राखीव असतील. शासकीय आणि निमशासकीय नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाचं प्रतिनिधित्व कमी असल्याचाही उल्लेख राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालात होता. त्यामुळे सरकारी नोकऱ्यांमध्येही मराठा समाजाला आता 16% जागा राखीव असतील. MPSCच्या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांसाठी जागा राखीव असतील. पण हा कायदा राज्य विधिमंडळाचा असल्यामुळे UPSC स्तर आणि केंद्राच्या नोकऱ्यांमध्ये हे आरक्षण मिळणार नाही. मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपणही आयोगाने लक्षात आणून दिलं होतं. मराठा समाजाचं नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये प्रतिनिधित्व वाढल्यास स्वाभाविकपणे सामाजिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. शासकीय नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाला राखीव पदं असतील, त्याचाच फायदा होऊन सरकारी नोकऱ्यांमधील मराठा समाजाचं प्रतिनिधित्व वाढेल. मागासवर्ग आयोगाचा अहवाल महत्त्वाचा ठरला. मराठा आरक्षण न्यायालयात टिकावं यासाठी राज्य सरकारने मागासवर्ग आयोगाची स्थापना केली होती. या आयोगाने संशोधन, सर्वेक्षण आणि अभ्यासाअंती आपला अहवाल राज्य सरकारकडे सोपवला. मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. 2014ला मिळालेलं आरक्षण केवळ क्षणिक सुख देणारं ठरलं, पण वैधानिक प्रक्रिया पूर्ण करत यावेळी सरकारने आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे.
मराठा आरक्षणासाठी अनेक तरुणांना आपला जीव गमवावा लागलाय. पण सरकारच्या या अध्यादेशानंतर मराठा समाजात चैतन्य निर्माण झालंय. MPSC, UPSC, तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती अशा अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये 1-2 मार्कांसाठीच अनेक मराठी मुलांना फटका बसलाय. पण आता या आरक्षणानंतर अनेक मुलं आपापली स्वप्न पूर्ण करू शकतील. तुम्हाला काय वाटतंय, या मराठा आरक्षणानंतर अनेक प्रश्न समोर उभे राहतील का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Y Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.